नमस्कार, मी Dr. Vijay Bangar, Madhavbaug Tarabai Park, Kolhapur. As a preventive कार्डिओलॉजिस्टमधून मागील 12 वर्षापासून कार्यरत आहे. माधवबागमध्ये कोणत्या कोणत्या आजारांची ट्रीटमेंट केली जाते हे आपण थोडक्यात पाहून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचा हृदयरोगाचा किंवा हार्ट अटॅकचा रिस्क फॅक्टर मानला जातो तो म्हणजे ब्लड प्रेशर. ब्लड प्रेशरबरोबर डायबिटीज, रक्तातलं वाढलेलं कोलेस्ट्रॉल, लठ्ठपणा, ब्लॉकेजेस. याच्याशिवाय ज्या पेशंटला अँजिओग्राफी झालेली, अँजिओग्राफी झाल्यानंतर ज्यांना अँजिओप्लास्टी व बायपास सांगितलेला आहे व ज्या पेशंटची हृदयाची कार्यक्षमता कमी आहे, माधवबागची संपूर्ण हृदयशुद्धीकरण चिकित्सा ही कॉपीराईट प्रोसिजर आहे. आत्तापर्यंत 1 लाखपेक्षा जास्त रुग्णांनी याचा अनुभव घेतलेला आहे आणि मोर एव्हिडन्स बेस्ड ट्रीटमेंट असून 150पेक्षा जास्त रिसर्च पेपर पब्लिश झालेले आहेत. या ट्रीटमेंटमध्ये प्रामुख्याने 5 पंचसूत्रीचा वापर केला जातो. या पंचसूत्रीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं पहिलं पंचकर्म, दुसरं डाएट, तिसरं एक्झरसाईज, चौथं आपण MIB pulse monitoring आणि पाचवं गरजेनुसार औषधांचा वापर केला जातो. ज्यांना दम लागतोय, छाती दुखतंय, पायावरती सूज येते, त्याच्याबरोबरच ज्यांचा अँजिओग्राफी झालं आहे, अँजिओप्लास्टी झालं आहे, बायपास झालं आहे तरी पण त्रास होतोय, अशा सगळ्या पेशंटसाठी क्लिनिकला एकदा नक्की भेट द्या.